पण आता सुप्रीम कोर्टामध्ये राज्य सरकारने अफिडेविट करून दिलेलं आहे की या सगळ्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत या सगळ्या निवडणुका आम्ही वाटेल त्या परिस्थितीमध्ये एकतीस जानेवारी पूर्वी पूर्ण करणार आहोत. आता उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. उद्याच्या दोन तीन दिवसातच, वेळ नाही आपल्याजवळ आता, मंचरच्या नगरपंचायतच्या निवडणुकीची घोषणा होईल असा, म्हणजे मी अधिकृत घोषणा नाही करत, तो अधिकार इलेक्शन कमिशनचा आहे, पण जी माहिती माझ्याजवळ आहे ती माहिती ही आहे की पाच तारखेपर्यंत आपल्याला या निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. नगर परिषदेच्या निवडणुका चालू असतानाच माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषदच्या निवडणुका पण जाहीर होतील. आणि माझी जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे साधारणपणाने पंधरा डिसेंबरला जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं मतदान त्या ठिकाणी होईल. आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू असताना महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होतील आणि पंधरा जानेवारीला त्याचं मतदान होईल आणि एकतीस जानेवारी पूर्वी हा सगळा कार्यक्रम निवडणुकीचा संपलेला असेल, नवीन लोकांना सत्ता मिळाली असेल.